TET पात्रता परीक्षा 2024 याचे फॉर्म भरण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. भरपूर साऱ्या विद्यार्थ्यांना भरपूर साऱ्या अडचणी येत आहेत, तरी तुम्ही फॉर्म भरायला कोणतीही घाई करू नका. अजून भरपूर सारे दिवस शिल्लक आहेत. व्यवस्थित माहिती घेऊन तुमचे माध्यम काय असेल, सर्व सर्व गोष्टी, तुमची भाषा कोणती असायला हवी, या सर्व गोष्टी व्यवस्थित पाहून तुम्ही व्यवस्थित फॉर्म भरा, फॉर्म फिलअप करा. त्यानंतर तुमचा फॉर्म व्यवस्थित चेक करा आणि नंतरच तुम्ही पेमेंट करा. आता तरी सध्याला याच्यामध्ये तुम्हाला सर्वांना करेक्शन विंडो नाहीये, म्हणजे फॉर्म भरताना जर काही चुका झाल्या तर तुम्ही तो सध्या करेक्ट करू शकत नाहीत, यानी की तुमचे पैसे देखील वायाला जातील. आता फॉर्म भरल्यानंतर लास्ट डेट झाल्यानंतर करेक्शन विंडो येईल की नाही याची अजून माहिती नाहीये. तर मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेस फॉर्म भरताय त्यावेळेस तुम्ही तो व्यवस्थित भरावा. त्याचप्रमाणे तुम्हाला माहिती असेल की आता CTET December 2024 याचे सुद्धा बुलेटिन आलेले आहे. तर तुम्हाला माहिती याचे सुद्धा फॉर्म भरण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. 17/9/2024 पासून हे फॉर्म भरण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. ती 16/10/2024 पर्यंत आहे आणि जे काही तुमचे एक्झामिनेशन फीस लास्ट डेट आहे ती 16/10/2024 आहे आणि तुमची डेट ऑफ एक्झामिनेशन म्हणजे तुमची परीक्षा 1 डिसेंबर 2024 रोजी होणार आहे. तर आता सर्वात मोठा प्रॉब्लेम हा आहे की जर आम्ही CTET pass असू तर आम्ही शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच आपली जी काही TET आहे ती द्यायला हवी की नको. त्यासाठी मी तुम्हाला एक माहिती देत आहे. जर तुम्ही CTET pass असाल, म्हणजे तुम्हाला माहिती आहे की CTET पासिंगसाठी आपल्याला अबोव्ह 82 मार्क्स लागतात, तर त्यानंतर जर तुम्ही CTET 82 पासून 89 पर्यंत म्हणजे 82 ते 89 मार्कामध्ये पास असाल तर तुम्ही अवश्य TET ची परीक्षा द्यायला हवी. जर तुम्हाला CTET ला अबोव्ह 90 मार्क्स असतील, म्हणजे तुम्ही ओपन मधून सुद्धा CTET pass असाल तर तुम्ही शिक्षक पात्रता परीक्षा द्यायची की नाही हे तुम्ही ठरवू शकता, त्याच्याबद्दल काही वाद नाहीये. पण जर तुम्हाला CTET परीक्षा 82 पासून 89 मार्काने पास झाला असाल तर तुम्ही नक्कीच तुमची जी काही शिक्षक पात्रता परीक्षा होणार आहे ती द्यायलाच हवी. तर भरपूर साऱ्या अशा गोष्टी आहेत याच्यामध्ये. जर तुम्हाला CTETचा फॉर्म कसा भरायचा असेल तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा, आपण तोही व्हिडिओ लवकरच पोस्ट करू. अशा प्रकारे जो काही तुमचा डाऊट होता, जर कोणाला तुम्हाला भाषा निवडण्यासाठी किंवा परीक्षेचे माध्यम निवडण्यासाठी जर डाऊट असेल तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये कळवा, मी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.